वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आज जिल्हा परिषद शाळा आंबेवाडी येथे ग्रामपंचायत आंबेवाडी यांच्या सौजन्याने आज या ठिकाणी आपण माझी वसुंधरा अभियानांतर्गत शाळेतील इयत्ता पहिली ते इयत्ता चौथीच्या मुलांच्या चित्रकला स्पर्धा आपण या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. आजच्या या स्पर्धेमध्ये आपण चित्रकला स्पर्धेनिमित्तानं झाडे वाचवणे किती गरजेचं आहे, त्याचबरोबर पाणी वाचवणं किती गरजेचं आहे आणि यातून आपली वसुंधरा म्हणजे पृथ्वी याचं आयुष्य कसं वाढेल यासाठी जे जे काही आपल्याला प्रयत्न करायचे आहेत ते आपल्या कल्पनेने जे जे प्रयत्न आपल्याला सुचतात ते ते सगळे प्रयत्न त्या त्या सगळ्या कल्पना आपण सगळ्यांनी चौथीच्या, तिसरीच्या, दुसरीच्या, पहिलीच्या लहान मुलांनी त्या आपल्या सगळ्या संकल्पना आपल्या चित्रामध्ये उतरवायच्या आहेत.
आणि
आणि यातून आपण समाजाला माझी वसुंधरा अभियानांतर्गत जे आपण उद्दिष्ट ठेवलेलं आहे की वसुंधरेचं जीवन वाचवणं, याच्यातून आपण आपल्या लोकांना हा उद्देश द्यायचा आहे की या ठिकाणी वसुंधरेचं जीवन वाचवणं किती गरजेचं आहे. घ्या एकमेका दुसरीकडे घ्या.
तुम तुमची चित्र काढा, वर बघू नका.
हे कलर लय सोपं आहे, कलर
खाली हाताखाली घ्या जरा, जरा हाताखाली घ्या.
न बोलता.